पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026चा रिझल्ट पूर्णपणे लागलेला आहे. आपण आहोत गावडे सभागृह ग प्रभाग अंतर्गत येणारे जे वेगवेगळे प्रभाग होते या ठिकाणी मतमोजणी झालेली आहे. प्रभाग क्रमांक 21, प्रभाग क्रमांक 23, प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 27 मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे. यामध्ये आता फायनल रिझल्ट आपल्याकडे आलेला आहे. तर प्रभाग क्रमांक 23 अ यांचा रिझल्ट जर आपल्याला पाहिला तर उमेदवाराची नावं आणि त्यांची फायनल लिस्ट आलेली आहे. तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक अ मधून मनीषा प्रमोद पवार, भारतीय जनता पार्टी, 7,766 मते घेऊन विजयी ठरलेले आहेत. तर इतर जे मतसंख्या आहे ते जर आपल्याला या ठिकाणी पाहायची झाली तर 2 नंबरला साकळे मालिका नितीन 6,531 मतं आहेत आणि आत्ताची जी हाती आलेली अपडेट त्यानुसार आहे. त्यानंतर 3 नंबरला जर मतं आपण पाहिली या ठिकाणी तर 2121 मतं जगताप नेहा राकेश, त्याचबरोबर 1166 कांचन अमोल जावळे, त्यानंतर रेखा नरेंद्र माने 943 मतं आणि कुचेकर सरोज अमोल 830 मतं, त्याचबरोबर सविता अनिल जाधव 628 मतं आहेत. कांचन अमोल जावळे 1166 पाहिला आपण, जावळे सुषमा दिनकर 588 मतं अशा आणि नोटाला जी मतं पडलेली आहेत ती 384 आहेत. अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक 23 अ चा रिझल्ट आपल्यासमोर आलेला आहे आणि विजयी ठरलेले आहेत सौ मनीषा प्रमोद पवार, भारतीय जनता पार्टी. त्याचप्रमाणे 23 ब चा निकाल या ठिकाणी पाहतोय आपण. भारतीय जनता पार्टीचे तानाजी हरिभाऊ बारणे हे विजयी ठरलेले आहेत. 23 ब मधून तानाजी हरिभाऊ बारणे यांना मतं मिळालेले आहेत 9569. तर त्यांच्या पाठोपाठ बारणे विशाल नंदू 7811, ते नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार होते. बारणे संतोष गुलाब 2389 मतं घेतलेले आहेत त्यांनी शिवसेनेकडून आणि महानवर भरत नारायण 737 मतं वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते आणि नोटाला 451 मतं पडले होते. या ठिकाणी विजय ठरलेले आहेत तानाजी हरिभाऊ बारणे, भारतीय जनता पार्टी. प्रभाग क्रमांक 23 क मधील विजेते आहेत बारणे योगिता महेश. बारणे योगिता महेश या नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहेत. त्यांना मतं मिळालेले आहेत 8466 मतं घेऊन ते विजयी ठरलेले आहेत. त्या पाठोपाठ 8027 मतं हे सोनाली संदीप गाडे, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होत्या आणि त्यानंतर पवार संतोषी मयूर 3692 मतं आणि नोटाला मतं मिळाले त्यामध्ये 772. म्हणजे प्रभाग क्रमांक 23 क मधून विजेत्या ठरलेल्या आहेत बारणे योगिता महेश, राष्ट्रवादी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 23 ड मध्ये विजेते ठरलेले आहेत अभिषेक गोविंद बारणे. भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार आहेत आणि विजयी ठरलेले आहेत. अभिषेक गोविंद बारणे यांनी 10,849 मतं घेऊन विजय हासिल केलेला आहे. त्या पाठोपाठ जर का मतं कुणाला मिळाली असतील तर बारणे प्रवीण रामचंद्र 7584, त्यानंतर कानिफनाथ दत्तात्रय केदारी 925, येळकर धनाजी मधुकर 994, हमीद जैनुद्दीन शेख 242 आणि नोटाला मतं पडलेली त्यामध्ये 363. अशाप्रमाणे प्रभाग क्रमांक 23 ड मधून अभिषेक गोविंद बारणे भारतीय जनता पार्टीचे हे उमेदवार विजयी ठरलेले आहेत.